नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही पुढे गेलेली आहे आणि त्या अनुषंगाने तुमचा आता जो वेळ आहे तो फार महत्त्वाचा असणार आहे आणि या वेळेमध्ये तुम्हाला मेन्सचा स्टडी करावा लागणार आहे. मित्रांनो, या मेन्सच्या स्टडीमध्ये तुम्ही G S one, two, three, four याचा अभ्यास करतच आहात, पण त्याचबरोबरीने तुम्हाला जी एस फोरसाठी अजून काही मटेरियल प्रोव्हाइड करण्यासाठी मी एक नवीन बॅच घेऊन आलेलो आहे. G S four P Y Q अनालिसिसची batch आपण घेऊन येतोय. या बॅचमध्ये तुम्हाला भरपूर गोष्टी भेटणार आहेत आणि तसेच या बॅचची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती मेन्सच्या पेपरपर्यंत असणार आहे. मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला पंधरा दिवसाचं लाईव्ह लेक्चर होणार आहे. या लाईव्ह लेक्चरमध्ये दररोजचा डेली दीड तासाचा तो आपला शेड्यूल असणार आहे. या शेड्यूलमध्ये तुम्हाला जी एस फोरचे दोन हजार एकोणावीस पासूनचे तर दोन हजार तेवीस पर्यंतचे पाच पेपर आपण कव्हर करणार आहोत आणि या पेपरच्या थ्रू तुमचं पूर्ण पी वाय क्यू अनालिसिस आपण घेणार आहोत.